आवडाना स्टँडबाजी करण्याची नेहमी सवय आहे त्यामुळे त्यांना कधी कधी भांद राहत नाही त्यांनी आपण पाहिलं की बाबासाहेबांची प्रत असलेली जी काय त्यांनी जे काय फोटो असलेली प्रत जी काय फाडलेली आहे ते कमीत कमी ते तरी त्यांनी बाजूला करायला पाहिजे होतं ज्यांच्या नावाने तिथं येऊन जे काय दहन करायचं होतं त्यांचा कमी फोटोचं तरी मान राखणं गरजेचं होतं असं आम्हाला वाटतंय म्हणजे यांना स्टंटबाजी करण्यामध्ये उत्साह होता त्यांचा मान राखण्यामध्ये त्यांना भान नव्हतं तर त्यांचं ते भान असतं तर त्यांनी ते, ते फोटोची प्रत थाडली नसती असं आम्हाला म्हणत नाही <laughs> वस्तुस्थिती आहे जर तुम्ही इथे येऊन जी काय स्टंडबाजी करायचा प्रयत्न करत होतात आणि जी काय तुमच्याकडनं चूक घडलेली आहे त्या चुकीबद्दल जे काय कार्यकर्ते बौद्ध समाजाचे असतील किंवा अनेक काय आपले कार्यकर्ते असतील हे जाऊन त्यांच्यावरती केच गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करतायत आणि तो गुन्हा दाखल होऊ शकतो आणि त्याला मग काय उत्तर द्यायचं ते त्यांनी ठरवायचं आहे त्यांनी आता पहिल्या फेरीमध्ये जे काही वक्तव्य केलं आणि जे काय ते आम्हाला असं जे काय वाटतंय की केवळ जे काय बाहेरून जे काय अर्धा गाड्या काय दहा बारा गाड्या घेऊन आले होते ती माणसं होती तिथे स्थानिक लोकं कोण होती आणि काय होती ते तेही त्यांना ते सगळ्यांना कळलं पत्रकार प्रेसवाल्यांनी पण त्यांची दखल घेतलेली आहे त्यामुळे आव्हाडांना किती महत्व द्यावं हे आम्हाला वाटतंय त्यामुळे एवढं काय महत्व देण्याचं कारण तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी